हे पेन ड्राईव्ह याच्यामध्ये सगळं आहे चित्रा वा काय काय बोलते आणि काय काय करते तिचे कारनामे आहेत आणि हे कारनामे जर ऐकायचे असतील ना तर उद्या दुपारी तीन वाजता राष्ट्रवादीच्या ऑफिस मध्ये हे चित्रा वा काय काय करते हे सगळं या महाराष्ट्राच्या जनतेला तुझं खरं रूप दाखवल्याशिवाय हे विद्या चव्हाण राहणार नाही एवढाही तू लक्षात ठेव वा चित्रात आहे वा महाराष्ट्राला युनियन बजेटने भरभरून दिलं अशी थापा तुम्ही मारल्या आम्ही फेक नेरेटिव्ह सेट करतो पवारसाहेबां माझे पितृतुल्य आहेत आज पवार साहेबांचं सा काय शरद अली म्हणते आणि महाराष्ट्राला ज्या पत्रकारांनी निर्भयपणे चालायला शिकवलं बोलायला शिकवलं ते पत्रकार समाजसेवक मराठा समाजाला लाखोंचे मोर्चे काढणारे हे सगळे पोपट झाले तुझ्यासारख्या खोटारड्या बनेल ब्लॅकमेलिंग करणारे पक्षात मोठं पद मिळवण्यासाठी काहीही करू शकते या जवरुन, या हे आमच्यासारखं आमच्या सारखं जवळून कोणी पाहिलेलं असणार आहे आम्ही विकासाची कामं करतो म्हणत फडणवीस काय काय करू शकतात याचा पाडाच तू त्या वकिलांच्या बाजूने वाचलेला आहेस तो अनुभव मी सध्या स्वतः घेते आणि फडणवीस साहेबांना हे खोटं असेल ते विचार हे पेन ड्राईव्ह याच्यामध्ये सगळं आहे चित्रा वाघ काय काय बोलते आणि काय काय करते तिचे कारनामे आहेत आणि हे कारनामे जर ऐकायचे असतील ना तर उद्या दुपारी तीन वाजता राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये हे कारनामे चित्रा वाघ काय काय करते हे सगळं या महाराष्ट्राच्या जनतेला तुझं खरं रूप दाखवल्याशिवाय हे विद्या चव्हाण राहणार नाही एवढाही तू लक्षात ठेव